यांच्यातर्फे एक लाख रुपये धनादेश लावलेला आहे भैरवनाथाच्या यात्रेनिमित्तानं, उत्सवानिमित्तानं. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे जे मुकाबले भारतात झालेले आहेत त्यातला एक मुकाबला मोठा सुरू झाला. पापण्या मिटूच नका, जे कुस्तीचे दर्जे आहेत त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय चीज आहे. एकेरी पटाला सलामीला घोसला रविराज, जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मात्र झोप घेतो कैसा. करा की टाळ्या रविराजसाठी. आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. पानाला चुरा लावू दिला नाही. करंट आहे पारा अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आहे. पंढरपूर तालुक्यात बाबळगाव गाव आहे. पंढरपूरच्या कडेला पैलवानाचं गाव आहे बाबळगाव. पंच फिरत राहा, सर्वांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा पैलवान
भरत मस्के पैलवान जे अभिदादाला लंगोट लावण्यापासून ते हिंदकेसरी होण्यापर्यंत त्यांच्या प्रवासातला वस्ताद म्हणून त्यांची किमी आहे. असे पंढरपूर तालुक्यातले भोस्याचे भरत मस्के पैलवान. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. या वाघोलीवरती त्यांचं लक्ष आहे. इथला पैलवान मोठा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चंद्रकांत तात्यांना तो हिरा सापडला आणि अभिदादा अनगड हिरा अनमोल केला त्यांनी. बापाचं काम अतिशय जीवनभर अतिशय योग्य साकारणारा बाप चंद्रकांत तात्या खटके, या तात्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. जन्म मृत्यू हा जीवनाचा प्रवास चाललेला आहे माणसाच्या जीवनामध्ये. आज ते हॉस्पिटलमध्ये संघर्ष सुरू आहे त्यांचा जीवनामधला. वाघेश्वर केसरी किताब पैलवान पृथ्वीराज पाटील आणि सुमित गोलिया. चलो अंदर स्वारी भरली रविराज. वाघाच्या मगरमिठीतून निघणं सदासजी सोपं नाही. पैलवान स्वारी पैलवान रविराज भरतोय आणि आशिष हुड्डा मानसशास्त्र आणि सायकोलॉजी असणारा एक उत्तम पैलवान आहे, विद्याभूषित आहे. आतमध्ये पंच फिरत राहा, कुस्तीचा आनंद घेऊ द्या. पृथ्वीराज पाटील चला, दिनेश गोलिया चला, पैलवान कालीचरण सोलंकर आणि प्रसाद सस्ते. ओके ओके, शाहरुख विजय झाला का? वा वा वा. मनोज माने आणि शाहरुखाची कुस्ती होती बरोबर का? आणि त्यामध्ये शाहरुख खान हनुमान आखाड्याचा वस्ताद गणेश धांगट वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. पैलवान प्रकाश बनकर तयारीला लागा, पैलवान हर्षवर्धन सदगर तयारीला लागा.
आखाड्यामध्ये गर्दी करू नका. आखाड्यामध्ये जे पंच आहेत ना ते पंच सोडून जरा बाहेरच्या मंडळी बाकीच्यांनी जरा थोडं बाहेर या.
कालीचरणची कुस्ती लागलेली आहे.
प्रेक्षकांना जरा कुस्त्या बघू द्या.
प्रसाद
पंच सोडून जरा बाहेरची सगळे जरा खाली तरी बसा, नाही तर बाहेर या.
रामदास भाऊ दाभाडे साहेब यांच्यातर्फे माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे एकावन्न हजार रुपये ठेवलेले आहेत कालीचरण आणि पैलवान प्रसाद सस्ते या कुस्तीवरती. ज्या सिकंदर शेखला या गावात प्रेम मिळालं त्या सिकंदर शेखचा चुलता सोलापूर शब्बी शेख आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. बोला. पैलवान शरद पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, इंडियन रेल्वेचे पैलवान, all India champion, Maharashtra champion Sharad Pawar पैलवान आले आहेत. अर्जुन काकासाहेब पवारांचा पुतण्या, त्यांचं स्वागत आहे. चिंचेच्या तालमीचे वस्ताद, पुणे जिल्हा कुस्ती परिषदेचे सदस्य पैलवान बाळांना कोलते, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. रविराजच्या कुस्तीकडं पत्रकार, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिकल मीडिया सर्वांचं लक्ष आहे, कारण आशिष हुड्डाची क्रेज काय आहे. ही Wagholi गाव कुस्तीतलं दिग्गज गाव आहे. शरद पवार पैलवानसाठी लोकप्रिय आमदार, पैलवान आमदार ज्यांचं काळी धर्मराजासारखं आहे, सन्मान्य माऊली आबातर्फे शरद पवार पैलवानला पाच हजार रुपये, याला दान म्हणतात. संदीप शिंदे पैलवान तर्फे दोन हजार रुपये.
चला, वाघेश्वर केसरीची पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सुमित गुलिया आणि महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती सुरू होते.
हो हो
वाघेश्वर केसरीचे पैलवान ताबडतोब आखाड्यामध्ये या.
हो अविनाश शिंदे एग्रेसिव्ह मोड मध्ये आणि आशिष हुड्डा दाखवतोय तर करतोय. बच गयो, बच गयो, पकडा गयो. हो हो सुमित गुलिया आ गए हैं चिमा अखाड़ा हरियाणा से. वो वो अरे फिर एक बार बच गयो, जीत गयो Raviraj Chavhan. देश का ये भविष्य है Raviraj Chavhan. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा. महाराष्ट्राचा पोरगा आहे, देशामध्ये पद वाढवेल हा पोरगा. शुभम चव्हाण आणि Raviraj Chavhan ही भावाभावाची जोडी. अतिशय गरिबीतली पोरं हो. माझ्या गावात आणि त्यांच्या गावात अवघं पंधरा किलोमीटरचं अंतर आहे.